नये. हा विचार ज्या वेळेस मनात येतो समजायचं तुम्ही मुक्तीच्या मार्गावरती प्रवास करायला लागलाय, अग्रेसर व्हायला लागलाय. लक्षात आलं का? यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते चय हर्षामर्ष भयोद्वेग मुक्तो यस्य मे प्रिय. परमात्मा सांगतात संतांपासून जगाला कुठेच त्रास झालेला आपल्याला इतिहास बघायला मिळत नाही. जगाने संतांना त्रास दिला पण संतांनी जगाला त्रास दिलेला कुठेही इतिहास नाही. वासुदेव सर्वमिती, हे सगळं वासुदेव आहे अशी ज्याची अनुभूती आहे. भगवान परमात्मा म्हणतात स महात्मा सुदुर्लभ, त्याला महात्मा म्हणा आणि तो काय आहे, दुर्लभ आहे. आता आपण महात्मा कोणाला म्हणतो? काहींना महंत पदवी आहे बरं का, काहींना वेगळ्या वेगळ्या पदवी आहेत. त्याच्यामध्ये कोण महंत आहे, कोण महात्मा आहे. जरी आपण महात्मा जरी पदवी देत असलो तर इथे भगवंतांनी काय सांगितलं, वासुदेव सर्वमिती स महात्मा. तो महात्मा आहे ज्याला सर्वत्र वासुदेव प्रतीती आलेली आहे तो महात्मा आहे. आणि असा जो महात्मा आहे तो कीर्तनकार असू शकेल पण कीर्तनकार महात्मा असं नाही. महात्म्यांनी कीर्तन केली पण कीर्तनकार महात्मे आहेत असं नाहीये. संतांनी कीर्तन केली पण कीर्तन करणारा संत आहे असं नाहीये. आज जो कीर्तनाला समाज येतो, जी मंडळी कीर्तन करायला लागलेत ना, तर संतांना जी मान्यता मिळाली ती मान्यता मिळावी म्हणून कीर्तन चालू आहेत. म्हणजे काय संत ते कीर्तन करणारे संत होतात असं नाहीये. पण इथे सरळ सांगितलंय स महात्मा म्हणजे कोण, ज्याला सर्वत्र भगवंताची प्रतीती आलेली आहे. माझ्याकडे 5-10 मिनिटं आहेत ना, अजून 5 मिनिटं आहेत ना, 10 मिनिटं आहेत, बरं ठीक आहे. मग तर आणखी निवांत बोलतो, काय अडचण नाही. चालू वर्षी उन्हाळा इतका आहे ना, सोलापूरचं नागपूरचं टेम्परेचर आपल्याकडे आलेलं आहे. 40, 41, 42ला आपण आता सध्या अनुभवतोय. अशा प्रचंड उन्हामध्ये गाढव तळमळते, तृष्णा पीडित झालेले आहे. आणि ज्यावेळेस हे शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या निदर्शनामध्ये आलं त्यावेळी शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी रामेश्वराहून आणलेलं पाणी त्या गाढवाला काय केलं, पाजलं. कोणात दिसला देव? शांतिब्रह्म एकनाथ महाराजांना देव कोणात दिसला? गाढवात. तृषा पीडित झालेला आहे आणि त्या अवस्थेमध्ये, मरणासन्न अवस्थेमध्ये काही क्षणामध्ये ते देव सोडणार आहे. पाणी घातलं.
का घातलं? सर्वत्र भगवत प्रतिती ह्या अनुभव आल्याशिवाय तुम्ही जर पंढरपूरला चालला असाल, चैत्रवारीला असाल, वैशाखवारीमध्ये असाल आणि तुमच्या ओळखीचं कुणी जर पाणी मागितलं तर आपण काय म्हणतो माहिती, देईल एखाद्या वेळेस, पण म्हणले आणता येत नाही का, घेता येत नाही का, पैसा खर्च करता येत नाही का, आपण बोलून जाऊ. एकदा असं झालं म्हणे की नाथ महाराजांच्या जीवनचरित्रामध्ये प्रसंग आहे, एक जण आला महाराजांच्याकडे आणि त्यांनी सांगितलं, म्हणले महाराज तुम्ही गाढवाला जे पाणी पाजलं ना तेवढं पुण्य मला द्या म्हणे. आयुष्यभर तुम्ही परमार्थ साधना केलेलीच आहे, ते राहू द्या बाजूला, फक्त गाढवाला जे पाजलेले पाणी आहे ना, जे पुण्य आहे ना, तेवढंच पुण्य, थोडंसं एक प्रसंगातलं पुण्य द्या. नाथांनी काय सांगितलं माहितीये? आयुष्यभर केलेला परमार्थ आणि त्याचं पुण्य मी तुला द्यायला तयार आहे, पण गाढवाला जे पाणी पाजले ना ते पुण्य मी तुला देऊ शकत नाहीये. जे उभा आपण भजनाधिक जे केलेलं एका बाजूला आहे आणि भगवत बुद्धीनं एखाद्याशी आपण संबंध साधलेला हा भाग वेगळा आहे. तुम्हाला सर्वांना पाठ असलेली ओवी सांगू का या संदर्भात? जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चिंत जाण माझा. याच्या पलीकडे परमार्थ कुठे जरी गेला तरी माझे गुरुवर सांगायचे, मांजर कुठून जरी पडलं तर चार पावलावरच पडतं. तर तुम्ही कुठल्या जरी संप्रदायामध्ये गेला तर शेवट हाच आहे की सर्वत्र समाजामध्ये सर्वत्र भगवत बुद्धी नांदणं हा परमार्थाचा शेवट आहे. आणि हा शेवट ज्याने साधला त्यालाच भगवान परमात्मा महात्मा म्हणतात. स महात्मा, ज्ञानेश्वरी पाठ आहे तो महात्मा नव्हे, असेल त्याची पाठ, महात्म्याची ज्ञानेश्वरी पाठ असेल, पण ज्ञानेश्वरी पाठ असेल एवढ्यावरतीच महात्मा नाही म्हणाल तर कीर्तनकार महात्मा नाहीये, पण हा अनुभूती ज्याला असेल ना तो कीर्तनकार जरी नसला बरं का, आणि तो कुठला कथाकार जरी नसला, तो संत अशा प्रकारे याच्यामध्ये बघा तुम्ही सर्वसामान्य वारकरी जरी नसला आणि त्याच्या ठिकाणी जर हा भाव निर्माण झाला असेल की सर्वत्र परमात्मा प्रतिती ज्याला अनुभूती आलेली आहे तो महात्मा आहे. पुढे सांगितले सुदुर्लभ हा एक सुभाषित आहे. शैले शैले न माणिक्यम मौक्तिकम न गजे गजे साधव नाही सर्वत्र चंदनम न वने वने. एवढं अरण्य आहे, सर्व जंगलामध्ये चंदन असतं का? मग जरी असलं तर चंदनाचा विचार सांगितलाय, अतिशय तप्त तेल जरी असलं तापलेलं, 300 सेंटीग्रेडला जरी तुमचं तापमान ते गेलेलं असेल, तेल उकळतं असेल आणि चंदनाचा फक्त एक थेंब टाकला त्याच्यामध्ये तर ते काय होतं, शीतळ होतं महाराज. ही ताकद कशात आहे? त्या चंदनात आहे. मग ते मिळतं का हो? काय किंमत होईल त्याच्या माहिती जर मिळालं तर? <laughs> मला काय सांगायचंय, तापली चंदन नियोमितो कुडी, एवढ्या उन्हाळ्याचा त्रास होतो, जर आपण चंदनाचा लेप लावला मस्तकाला तर शरीर काय होतं? शीतळ होतं. पण त्या चंदनाची उपलब्धी सर्वत्र आहे का? आपल्याकडे सुद्धा चंदनाची झाडं आहेत, पण ती चंदनाच्या स्पर्शानं झालेली आहेत. खऱ्या अर्थाने ती चंदनाची झाडं नाही आहेत. म्हणजे अनेक अरण्यामध्ये गेल्यानंतर चंदन आपल्याला उपलब्ध होतच असं नाही. प्रत्येक हत्तीच्या गंडस्थलामध्ये मोती असतोच असा नाहीये. हे जसं दुर्लभ आहे ना, प्रत्येक हत्तीच्या गंडस्थलामध्ये जसा मोती असू शकत नाही, प्रत्येक अरण्यामध्ये जसं चंदन असू शकत नाहीये, तशा पद्धतीनं अनेक जरी समाज असला तरी सर्वत्र साधू असू शकत नाही. ज्ञानोबाराय एकच, तुकोबाराय एकच, पुन्हा ज्ञानोबाराय नाही. मी का सांगतोय? सुदुर्लभता. किती वर्ष झाली? छत्रपती शिवाजी महाराज एकदाच 16व्या शतकानंतर आता आपण 21व्या शतकामध्ये आहोत. पुन्हा हिंदवी स्वराज्याकरता झुंजणारा महात्मा पुन्हा आले काय? राजे आले का? नाही. हे कशा करता सांगतोय मी? सुदुर्लभ. नुसतं दुर्लभ म्हणलं का भगवंतानी? सुदुर्लभ लावले. पुन्हा तिथं काय लावलंय? सु लावले. विशेष रूपाने दुर्लभता ज्यांची आहे, केसर आहे, 21,000 रुपये तोळा आहे. किती? आता सोन्याचे भाव बघितले तर सुद्धा असंच म्हणायची पाळी. आता गरीबाच्या आवाकाच्या बाहेर गेलेले महाराज तो टप्पा. मी दुर्लभता सांगतोय, काही काही गोष्टी इतक्या दुर्लभ आहेत ना, त्याच्यामध्ये हा जो महात्मा आहे, तुम्हाला कदाचित माहिती असेल, 2 मिनिटांमध्ये सांगतो आणि थांबतो. कनेरी मठाचे स्वामी अदृश्य महाराज काडसिद्धेश्वर स्वामीजी, त्यांनी एक विधान केलं परवा. विजापूर ज्ञानयोग आश्रमाचे जे स्वामीजी, आपण रायबागमध्ये दर्शन घेतलं, सिद्धेश्वर स्वामीजी, त्यांनी सांगितलं, अनेक देशामध्ये मी फिरलो, पूर्ण भारतातील सगळ्या राज्यामध्ये मी फिरलो, परंतु सिद्धेश्वर स्वामीजींसारखा महात्मा मी पाहिला नाही. हे कोण बोलतंय? हे कोण बोलतंय? त्याच अधिकाराच्या त्याच उंचीच्या पातळीवर गेलेली मंडळी बोलतात की एक महात्म्याने एका महात्म्याचं काय केलेलं आहे? वर्णन केलं. आपल्या जवळ असल्यामुळे त्याची किंमत नसते. आज भारताचे आंतरराष्ट्रीय, भारताचे नाही आहे, जगाचे आंतरराष्ट्रीय लेवलचे ते अँबॅसेडर आहेत कृषी क्षेत्रातले. कोण? अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी. जागतिक कृषी क्षेत्रातील ते काय आहेत? अँबॅसेडर आहेत. कोण? अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी. आणि त्यांचं हे विधान आहे की असा महात्मा मी जगात पाहिला नाही. मी कशा करता सांगतोय? टाइमपास नाहीये. सुदुर्लभता, दुर्लभता सांगतोय मी, दुर्लभता. विरळा पावे विरळा पावे अवघड गोवे. अशा मंडळीला नुसतं पाहिलं तरी उद्धार होतो मला, नुसतं पाहिलं तरी. लक्षात आलं का? बहुनाम जन्मनामंते ज्ञानवान माम प्रपद्यते वासुदेव सर्वमिती समात्मा सुदुर्लभ. पुंडलिक वरदे.
श्री ज्ञानदेव तुकाराम. आता विश्वात्मी.